नमस्कार. तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्हाला योगाभ्यास करायचा आहे तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजेत. गर्भावस्थेत योगा करताना काही खबरदाऱ्या पाळणं खूप गरजेचं आहे. पहिली खबरदारी ही असेल की तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला योगाभ्यास करायला चालेल का? आणि तुम्ही योगा योग वर्ग निवडताना, गर्भसंस्कार वर्ग निवडताना तिथे तज्ज्ञ व्यक्ती आहे का हे बघा. जर तज्ज्ञ व्यक्ती डॉक्टर असेल तर अजून तुमचा तिथे चांगला फायदा होऊ शकतो. शिवाय तुमचं शारीरिक, भावनिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी तुमच्या या गर्भसंस्कार वर्गामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. आणि योगाभ्यास करताना तुमच्या शरीराचं ऐका. योगा करताना तुम्हाला कोणती आसनं करताना, स्ट्रेच करताना शरीर काय सांगतं याकडे लक्ष द्या. जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर लगेच थांबा, तुमच्या योग शिक्षकांना सांगा आणि नेहमी डाव्या कुशीवर झोपा. आराम करताना सुद्धा डाव्या कुशीवरच झोपायचं. तुम्ही झोपत जेव्हा बसून आहात, तुम्हाला पाठीवर झोपायचं आहे तर डाव्या कुशीवर होऊनच पाठीवर झोपा. तुम्ही शयनस्थितीमध्ये आहात, उठायचं आहे तेव्हाही तुम्ही डाव्या कुशीवर होऊनच तुम्हाला उठून बसायचं आहे. आणि पोटावर झोपणं टाळा. म्हणजे भुजंगासन असेल, धनुरासन असेल, यासारखी पोटावर झोपून करायची आसनं तुम्ही टाळली पाहिजे. त्यामुळे काय होतं, बाळावर थेट दाब येऊ शकतो. आणि डीप बॅक बेंड टाळा, म्हणजे व्हील पोजसारखे असणं, मागे झुकायचे असणं, ते तुम्ही टाळले पाहिजेत. उडी मारणं टाळलं पाहिजे. शरीरावर जास्त ताण देणं टाळा. शरीरावर जास्त ताण अजिबात येऊ देऊ नका. सतत पाठीवर झोपणं टाळा. योगाभ्यास करतानाही पाठीवरचे आसनं जास्त करू नका. आणि श्वासोश्वास करताना योग्य श्वास घेणं महत्त्वाचं आहे. ते तुम्ही तुमच्या क्लासमध्ये व्यवस्थित शिकून घ्या. दीर्घ श्वसन, डीप ब्रिदिंग खूप महत्त्वाचं असतं, कारण या गर्भधारणेदरम्यान तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची गरज वाढलेली असते. आणि हे सगळं करण्याआधी वॉर्मअप जरूर करा. मग तुम्ही जर योगाभ्यास करायचं ठरवलं आहे तर काय गोष्टी लक्षात ठेवणार आहात? डॉक्टरांचा सल्ला, वॉर्मअप, योग्य मार्गदर्शनाखाली योगाभ्यास आणि प्राणायाम. एवढ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केलात तर तुमचं आरोग्य निश्चित चांगलं राहील, बाळाची वाढ चांगली होईल, तुमच्यामध्ये सकारात्मकता वाढेल आणि तुमची नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर ह्या गोष्टी लक्ष देऊन तुम्ही गर्भसंस्कार वर्गाचं गर्भसंस्कार वर्गाची निवड करायला पाहिजे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.